वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग-सव्विसावा. त्यावेळी मी तिला बाळ खाणीत कसे पडले असे विचारले तेव्हा ती म्हणाली, साहेब, खाणीत नाही, मालकाच्या डंपरखाली माझं बाळ सापडलं म्हणून आक्रोश करू लागली. माहिती धक्कादायक होती. आम्हाला खोटेच सांगितले होते. पुन्हा रात्रीतच वस्तुनिष्ठ बातमी दिली आणि त्या डंपर मालकावर गुन्हा दाखल झाला. मी ते छायाचित्र परत द्यायला गेलो नसतो तर त्या माऊलीला न्याय देऊ शकलो नसतो. या काळात आणखी एक नसती उठाठेव मात्र त्रासदायक ठरली. नारायण पवार यांनी गावातील एक बंद पडलेली पतसंस्था चालविण्यास घेतली. कर्जाची वसुली होऊ न शकल्याने ही संस्था डबघाईला येऊन अनेक वर्षे कुलूपबंद होती. रीतसर कर्जे वसूल करून ठेवीदारांचे पैसे परत करायचे आणि गावातील एक सहकारी संस्था वाचवायची असा त्यांचा प्रामाणिक हेतू यामागे होता. यात मी आणि मास्तरही नवे संचालक झालो. पण कर्जाची वसुली तर झाली नाहीच. शिवाय जुने ठेवीदारच न्यायालयातून आम्हाला आव्हान देऊ लागले. हे सर्व कायदेशीर आणि आर्थिकदृष्ट्याही आम्हाला परवडणारे नव्हते. आपल्याच दातांवर मांस नसताना केलेले हे दुस्साहस आम्हाला भलतेच महागात पडू लागले. अखेर मी आणि मास्तर राजीनामा देऊन यातून बाजूला झालो. दरम्यान आणखी एक घरगुती प्रकरण असे घडले की ज्यामुळे आम्हा चुलत भावंडात काही काळ तणाव निर्माण झाला. चुलत बहीण दीपाने कोगिलच्या संजय बामणकर याच्याशी प्रेमविवाह केला. दीपा अरविंदबापूंची पहिल्या पत्नीपासूनची एकुलती एक मुलगी. लहानपणीच दीपावरील आईवडिलांचे छत्र हरवले होते. सावत्र आई, सावत्र भाऊ योगेश व अन्य चुलत भाऊ संभाजी, संदीप, प्रकाश हे सर्व तिला सांभाळत होते. त्यांच्यातच ती लहानाची मोठी झाली. माझ्याशी तिचा फारसा कधी संबंध आला नाही. तिचे विवाह प्रकरण जेव्हा पोलीस ठाण्यात गेले तेव्हा तत्कालीन पोलीस निरीक्षक रमेश बनकर यांनी मला सदर प्रकरण सामंजस्याने घेण्याचे आवाहन केले आणि दीपानेही माझ्याकडे सहकार्याची विनंती केली. तिच्या वडिलांनी म्हणजे अरविंदबापूंनी मला थोडे का असेना प्रेम दिले होते. आज त्यांच्यामागे त्यांच्या मुलीवर आलेली ही वेळ मला असह्य वाटली. दोघे सज्ञान व नोंदणी पद्धतीने विवाहबद्ध झाले होते. मी तिची बाजू घेण्याचा ठाम निर्णय घेतला. माझ्या या निर्णयामुळे माझे घरचे चुलत भाऊ साहजिकच माझ्यावर नाराज झाले. मात्र अन्य चुलत भाऊ सर्जेराव, संजूदादा, सचिन, चुलते अर्जुननाना यांच्यासह उदय, बाजीराव पाटील, सुधाकर पाटील, बाबासाहेब पाटील, शिवसेनेचे बाबुराव पाटील, दत्तात्रय पाटील हे सर्व पाठीशी राहिले. दीपाचा संसार चांगला सुरू झाला. पुढे योगेशच्या समंजसपणामुळेच आम्हा चुलत भावंडातील कटुताही संपली.
मात्र काही महिन्यांतच योगेशचे बेपत्ता प्रकरण घडले. त्याचा शोध लागला नाही. वडिलांच्या जागी एस एस सी बोर्डात अनुकंपावर सरकारी नोकरीत लागलेला योगेश हा हसतमुख, मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचा होता. त्याचे अचानक निघून जाणे आम्हा सर्वांसाठीच वेदनादायक ठरले. त्याचे बेपत्ता प्रकरण हे गूढच राहिले. शाळा आणि बातमीदारी यांची सांगड घालताना माझी प्रचंड दमछाक होत होती. पण पर्याय नव्हता. माझ्या बातमीदारीने दुखावलेल्या काहींनी माझ्याबद्दल थेट शाळेकडे तक्रारी केल्या. पण संस्थापक आऊबा पाटील यांच्यासह मुख्याध्यापिका अर्चना पाटील, सचिव जितेंद्र पाटील, सचिन शेवडे हे माझ्या पाठीशी राहिले आणि तक्रारींना केराची टोपली दाखवून माझ्यावर कायम विश्वास ठेवला. मात्र हा विश्वास आपण सर्वत्रच मिळवू शकतो असे नाही. लोकनिधीतून गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी शिवसेनेचे बाबुराव पाटील, दत्तात्रय पाटील, महादेव पाटील, रवी जाधव, तानाजी मिठारी आदी कार्यकर्ते प्रयत्नशील होते. त्यासाठी आम्हा पत्रकारांचीही ते मदत घेत होते. माझ्यासह सुधाकर पाटील, बाबासाहेब पाटील, विजय कदम हेही या कामात सक्रिय होते. या दरम्यान एका कथित विनयभंग प्रकरणाची माहिती शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला दिली. यातील पीडित महिलेची तक्रार पोलिसांनी नोंदवून न घेताच तिला माघारी पाठवले आहे असे त्यांचे म्हणणे होते. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून मी याबाबत सकाळचे तत्कालीन कार्यकारी संपादक दिलीप लोंढे यांना कळविले तर त्यांनी एवढ्या उशिरा ही बातमी का सांगतोस असे म्हणून मला धारेवर धरले आणि त्या डी एड कॉलेजच्या हेरवाडे सरांचे आणि तुझे काय सुरू आहे, उद्या तू ऑफिसमध्ये मला भेटायला ये अशी सूचना केली. खरे तर घटना मला जेव्हा समजली तेव्हा तातडीने मी कळवले. पण लोंढेसाहेबांच्या अशा अनपेक्षित प्रतिक्रियेमुळे मात्र मी चिंतेत पडलो. मी सकाळमध्ये बातमीदार म्हणून काम सुरू केले तेव्हा हेरवाडे सरांनी कॉलेजमध्ये भेटून माझे अभिनंदन केले होते आणि दिलीप लोंढे माझे चांगले मित्र आहेत हे तेव्हाच सरांनी मला सांगितले होते. आज मात्र लोंढेसाहेबांनी मला हेरवाडे सरांवरूनच टोकावे याचे गूढ कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी शिरोली येथील सकाळ कार्यालयात जाऊन लोंढेसाहेबांची भेट घेतली तेव्हा त्यांनी तेथे मला जे ऐकवले ते माझ्यासाठी धक्कादायक होते. अरे, तू त्या हेरवाडे सरांच्या प्रकरणात कशाला लक्ष घालतोस? काय चाललंय तुझं? त्यांना प्राचार्य करू नये अशी संस्थेकडे तू तक्रार केली आहेस काय? असे लोंढेसाहेबांनी मला विचारले तेव्हा मोठे आश्चर्य वाटले. मी म्हटले, सर, कॉलेज संपून तीन चार वर्षे झाली. मी तिकडे फिरकलोही नाही. तेथे काय चालले हेही मला माहीत नाही.
तेव्हा सांगलीतून कुलकर्णी यांनी मला तुझे नाव या प्रकरणात असावे असे सांगितले म्हणून तुला विचारतोय, असे ते म्हणताच मला मोठा खेद वाटला. हेरवाडे सर आणि माझे संबंध फारसे जुळले नाहीत, पण एक शिक्षक म्हणून मला त्यांच्याबद्दल आजही आदर आहे आणि असे असतानाही तुम्ही मला यात अकारण दोष देत असाल तर मी बातमीदारीच बंद करतो. माझ्या अशा उत्तराने लोंढेसाहेब क्षणभर गप्प झाले आणि म्हणाले, हे बघ बाळ, बातमीदारी बंद करायची गरज नाही, पण माझ्याकडे जे आले त्याबद्दल तुला मी विचारले. विद्यार्थ्यांना हाताशी धरून गटबाजी करणाऱ्या आणि कुटील डाव रचणाऱ्या काही कुत्सित प्रवृत्ती आम्ही कॉलेजमध्ये असताना अनुभवल्या होत्या. मी आणि क्रांती दोघांनीही अशा कोणत्याही डावात भाग न घेता तटस्थ राहणे पसंत केले होते. पण आज त्याच प्रवृत्तींनी हेरवाडे सरांच्यावर डाव साधला होता आणि त्याचे पडसाद मात्र माझ्यापर्यंत पोहोचतील अशी व्यवस्था केली होती. ती दुर्गंधी सकाळपर्यंत आली याचे वाईट वाटत होते. एकूण प्रसंगाने मीच अस्वस्थ झालो आणि सरळ राजीनामा लिहून दिला. आजपर्यंत सहकार्य केल्याबद्दल लोंढेसाहेबांचे आभार मानून कार्यालयातून बाहेर पडलो. राजीनामा देण्यामागे आणखी एक पार्श्वभूमी होती. मधल्या काळात कणेरी ग्रामपंचायतीने देवस्थान जमीन प्रकरणावरून मोरेवाडी येथील एका माजी सरपंचांना गावबंदीचा ठराव केला होता. त्या ठरावाच्या प्रती आम्हाला ग्रामपंचायतीने दिल्या होत्या. त्यावरून सरपंचांविरुद्ध बातमी छापून आली आणि संबंधित सरपंचांच्या तक्रारीवरून तेव्हा लोंढेसाहेबांनी मला चांगलेच धारेवर धरले होते. तसेच रखडलेल्या गांधीनगर प्रादेशिक नळ पाणीपुरवठा योजनेवरून उजळाईवाडी ग्रामस्थांनी लवकर योजना पूर्ण करून देण्याची घोषणा केलेल्या तत्कालीन आरोग्यमंत्र्यांविरुद्ध नाराजी व्यक्त करून पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी केली होती. यावरून आरोग्यमंत्र्यांच्या घोषणा हवेत विरल्या अशा आशयाची बातमी छापून आली. तेव्हाही लोंढेसाहेबांनी तू आता मंत्र्यांविरुद्ध लिहायला लागलास, थोडे विचारून लिहीत जा, अशी ताकीद दिली होती. आता त्यानंतर पुन्हा हे हेरवाडे प्रकरण. ज्या संस्थेत मी कधी साधा नोकरीसाठी अर्ज घेऊन गेलो नाही की कोणाकडे तशी विनंतीही केली नाही, त्या संस्थेत हेरवाडे यांच्याविरुद्ध मी तक्रार केली असे म्हणणे म्हणजे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी. त्यात लोंढेसाहेबांचा हा माझ्याविरुद्धचा आकस. आपण जर काही केले नसेल तर खुलासा देत बसण्याची गरज ती काय? मला राग कोणाबद्दलच नव्हता. माझ्या दृष्टीने आज दोन्ही शिक्षक हरले. एक आपल्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपोटी आपल्याच विद्यार्थ्यांच्या नावे कटकारस्थान करणारे आणि दुसरे या कटकारस्थानाची खातरजमा न करता आपल्याच विद्यार्थ्यांविरुद्ध संशय घेणारे. दोघेही सारख्याच गुणांनी पराभूत. विनयभंगाच्या बातमीच्या निमित्ताने माझ्या तत्त्वांचाही भंग होत असल्याचे दिसून आले. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विचारले, सरोज, बातमीचं काय झालं?
मी म्हटलं, माफ करा, मी बातमीदारी सोडली.